अनौपचारिकता कशी आहे हे सगळ्यांना आता कळलंच असेल. त्या सहजतेने ही सुरुवात झालेली आहे. मंचावरच्या सर्वांचे मी आभार मानतो आणि सर्वप्रथम मला खूप आनंद होतोय, तो मला व्यक्त करावासा वाटतोय की या चित्रपट महोत्सवाचं संचालक म्हणून मला इथे आमंत्रित केलं गेलं. गेली तीस पस्तीस वर्ष मी आणि सुमित्रा भावे चित्रपट दिग्दर्शन करत आलेलो आहे आणि चित्रपट बनवत राहिलो, अनेक चित्रपट महोत्सवांना जात राहिलो आणि चित्रपट महोत्सव ही किती महत्वाची गोष्ट आहे त्यातून कायम मला उचलत राहिलेली गोष्ट आहे. जिथे अनेक चित्रपट क्षेत्रातील माणसं एकत्र येतात, एकमेकांशी खूप छान देवाणघेवाण होते, वैचारिक देवाणघेवाण होते, भावनिक देवाणघेवाण होते, प्रेक्षकांशी संवाद साधता येतो आणि मुख्य म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे चित्रपट असू शकतात हे प्रेक्षकांना उमजणं यासाठी चित्रपट महोत्सव किती आवश्यक आहे हे देशोदेशी आपल्या देशातल्या वेगवेगळ्या महोत्सवांना जाताना मला नेहमी लक्षात आलेली गोष्ट आहे. या सगळ्याच प्रवासामध्ये सुमित्राताई यांनी आमचा जो सुवर्णकमल विजेता चित्रपट कासव आहे तो दाखवण्यासाठी इथे आलो आणि या महोत्सवाच्या खरंच मी प्रेमात पडलो. आणि हे केवळ मी आता इथे आलो म्हणून सांगत नाही, मी तेव्हाही या सर्व मंडळींना सांगितलं होतं. अत्यंत अशी घट्ट मैत्रीची वीण एकत्र असलेला असा हा सगळा गट आहे आणि प्रेक्षकांची सुद्धा बघण्याची दृष्टी एवढी उत्सुकतापूर्ण आहे की तो सगळा अनुभव खूप सुंदर होता. आणि म्हणजे कासव चित्रपटाची आणखी एक स्क्रीनिंगची मागणी वगैरे असं सगळं त्यावेळेला लोकांनी केलेलं मला आठवतं. त्यानंतर मी या चित्रपट महोत्सवामध्ये इंडियन कॉम्पिटिशन जो विभाग होतो त्याचं ज्युरी म्हणून पण येण्याची संधी मला मिळाली आणि पुन्हा एकदा या सगळ्या मंडळींबरोबर आणखी दोस्ती झाली. त्यातल्या काही बरोबर होतीच चंद्रकांत किंवा या सगळ्या मंडळींबरोबर, पण एक संयोजक गटाशी आणखी जवळून ओळख झाली आणि त्यामुळे त्यांनी जेव्हा मला विचारलं की याचा संचालक म्हणून तू येशील का, तर तेव्हा ही जबाबदारी खूप मोठी आहे याची कल्पना असली तर ही सगळी मंडळी पाठीशी आहे हे लक्षात घेऊन मी ती स्वीकारायचं ठरवलं. याचबरोबर आपले ऑनररी चेअरपर्सन म्हणून आशुतोष गोवारीकर हे पण आता आपल्या बरोबर असणार आहे. आज आशुतोष नाही आहे, पण आम्ही दोघेही जण या नवीन या गटामध्ये नवीन सामील झालेलो आहोत आणि आम्ही या सर्व मूळ संयोजन समिती आणि या सगळ्यांचे आभार मानतो. आशुतोष आणि दोघांच्याही वतीने म्हणतो की आम्हाला खूप आनंद होतोय या महोत्सवाच्या संयोजन समितीमध्ये असायला. आता आपण या वर्षीच्या महोत्सवाकडे येऊया. मी एक थोडक्यात रूपरेषा सांगायचा प्रयत्न करतो. तुम्हाला सगळ्या गोष्टी हातामध्ये तुमच्या किटमध्ये दिलेल्याच आहेत, पण काही महत्वाच्या गोष्टी ज्या हायलाईट मला वाटतात आहेत या सगळ्या चित्रपटांची निवड कार्यक्रमांच्या विषयी ठरवताना ज्या आम्हाला त्याच्याविषयी काय वाटलं, काय विचार केला याबद्दल मी थोडासा संवाद साधायचा प्रयत्न करतो. सर्वप्रथम जीवन गौरव पुरस्कार, पद्मपाणी पुरस्कार जो आपण देतो, जो या महोत्सवाचा एक महत्वाचा अंग आहे आणि आतापर्यंत खरंच खूप चांगल्या चांगल्या नामवंतांना तो पुरस्कार दिला गेलेला आहे.
गेल्या वर्षी जावेद अख्तर साहेब इथे आले होते आणि त्यांच्या इथल्या वास्तव्याच्या, त्यांच्या या सहभागाबद्दलच्या खूप छान आठवणी सगळ्यांच्या मनामध्ये आहेत. यावर्षी आपण पद्मपाणी पुरस्कार जो आहे तो प्रसिद्ध निर्मात्या, दिग्दर्शक, अभिनेत्री, लेखिका, नाटककार, रेडिओ टेलिव्हिजन या क्षेत्रात अनेक वर्ष काम केलेल्या असे एक अत्यंत नाणावलेलं व्यक्तिमत्व जे आहे त्या सई परांजपे यांना आपण देतो आहोत. सई ताई वयाने खूपच ज्येष्ठ आहे आणि आम्हाला सगळ्यांना शंका होती की त्या येतील का, हा सन्मान प्रेमाने स्वीकारतील हे नक्की, पण औरंगाबाद इथे छत्रपती संभाजीनगर यायला तयार होतील का असा प्रश्न होता. पण अत्यंत प्रेमाने आणि उत्साहाने ते आपल्यामध्ये येणार आहेत, हा पुरस्कार स्वीकारणार आहेत. इतकंच नव्हे तर त्या नंतर त्यांना हा फेस्टिवल अटेंड करण्याची पण खूप उत्सुकता आहे आणि अनेक चित्रपट पाहणं, दिग्दर्शकांशी बोलणं यात मला खूप उत्साह आहे असं त्यांनी सांगितलं. आणि मला पुन्हा एकदा जाणवलं की कुठलाही कलावंत हा वय नसतं आणि तो उत्साह अशा महोत्सवात सामील होण्याचा कायम चालूच राहतो. सईताई इथे येणार असल्यामुळे त्यांचे दोन चित्रपट आपण या महोत्सवात दाखवणार आहोत. एक आहे साज हा चित्रपट, हिंदी चित्रपट आहे. तो साज चित्रपट दाखवण्यामध्ये सईताईंना एक मानवंदना हा एक भाग आहेच, पण त्याच्यामध्ये आणखीन एक वैशिष्ट्य असं आहे की त्या चित्रपटामध्ये उस्ताद झाकीर हुसेन हे एका अभिनेत्याच्या रूपामध्ये आहे आणि त्यामुळे नुकतंच आपण या एका महान कलाकाराला गमावलं, त्यांनाही आपण एक मानवंदना या चित्रपटातून देणार आहोत. त्यामुळे साज चित्रपटाला असे एक दुहेरी औचित्य आहे. त्याचबरोबर सईताईंचा आणखीन एक आवडता चित्रपट, त्यांचा स्वतःला खूप आवडणारा चित्रपट आहे तो म्हणजे दिशा, जो आज फार कुठे उपलब्ध नाहीये बघायला. आणि त्याच्यामध्ये नाना पाटेकर, रघु यादव असे अनेक कलावंत आहेत. मुंबईचे मिल कामगार आणि खेडोपाडीची सगळी समस्या पाण्याची आणि तिथून मोठा मायग्रेशन जे होत राहतं शहराकडे, असं खूप गंभीर विषयावरती त्यांच्या शैलीमधून बनवलेला असा दिशा हा त्यांचा स्वतःचा चित्रपट आहे, त्यांनी निर्मिती केलेला. हाही आपण या महोत्सवात दाखवणार आहोत. यानंतर प्रथम मी या वेगवेगळ्या चित्रपटांचे जे सेक्शन्स आहेत त्याच्याविषयी सांगतो आणि मग कदाचित त्यातले काही स्पेशल इव्हेंट्स आहेत याबद्दल मी चंद्रकांत विनंती करेन त्यांनी सांगावं असं. ओपनिंग फिल्म, मिडफेस्ट फिल्म आणि क्लोजिंग फिल्म हे तीन कुठल्याही महत्वाच्या गोष्टी असतात फिल्म फेस्टिवलमध्ये. तर याच्यामध्ये आपण ओपनिंग फिल्म म्हणून जे दाखवणार आहोत तो चित्रपट आहे निखिल चाहना. यावर्षी अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या वर्ल्ड सिनेमा आणि यांच्याकडे पाहत असताना असं जाणवलं की ही गेली एक दोन वर्ष ही भारतीय वंशाच्या मंडळींनी जगभरामध्ये वेगवेगळ्या चित्रपटांच्या तो चित्रपट सृष्टीवर आपली मोहर उमटवण्याचा आहे काय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
हो सर, ठीक.
अनेक दिग्दर्शक परदेशात राहणारे भारतीय वंशाचे आहेत, कदाचित इथल्या मंडळींनी तिथे कामं केलेली आहेत, कधी अभिनेता म्हणून, कधी दिग्दर्शक म्हणून, किंवा अनेक परदेशी कलावंतांनी इथे भारतामध्ये येऊन चित्रपट बनवलेले आहेत. अशी खूप मोठी देवाणघेवाण या दोन वर्षात होताना आपल्याला दिसते आहे आणि जे मला आपल्या चित्रपटसृष्टीच्या दृष्टीने खूप कक्षात गुंतवणारी गोष्ट आहे असं वाटतं. त्याचा एक नमुना हा लिटल जाफना हा चित्रपट वाटतो, म्हणून त्याचं प्रतिनिधित्व म्हणून या आपण हा ओपनिंग फिल्म म्हणून दाखवतो आहोत. तमिळ कम्युनिटी जी आहे, संपूर्ण म्हणजे समाज जो आहे पॅरिसमध्ये राहणारा, तो एकत्र राहत असल्यामुळे त्या भागाला लिटल जाफना असं नाव पडतं. आणि त्याच्याच बरोबर एल टी टीची गंभीर दहशतवादी पार्श्वभूमी, त्याच्यातून तयार होणारी गुन्हेगारी आणि त्याचा छडा लावणारा एक फ्रेंच पोलीस ऑफिसर, या सगळ्याची गुंतागुंतीची एखाद्या थ्रिलरच्या पद्धतीने मांडणी केलेली अशी ही फिल्म आहे. ही आपण ओपनिंग फिल्म म्हणून दाखवतो. मिडफेस्ट फिल्म म्हणून ही खूप महत्वाची महत्वाचा चित्रपट आणण्यासाठी आमचा प्रयत्न चालला होता आणि मला खूप आनंद होतो की तो चित्रपट आपल्याकडे येतोय. तो म्हणजे पेड्रो अल्मोदोवार हा स्पॅनिश दिग्दर्शक, ज्याच्याविषयी अनेक चित्रपट रसिकांना खूप आकर्षण असतं, आदर असतो आणि आता मला वाटतं पंच्याहत्तर मध्ये पोचलेले पेड्रो अल्मोदोवार हे कायम त्यांच्या मातृभाषेमध्ये चित्रपट बनवत राहिलेले आहेत. ते खूप महत्वाचं नाव म्हणून त्यांचं घेतलं जातं, ज्यांनी मानवी नातेसंबंध, स्त्री पुरुष नातेसंबंध, लैंगिकता, समलैंगिकता अशा अनेक विषयांना स्पर्श करणारे खूप संवेदनशील चित्रपट पेड्रो अल्मोदोवार यांनी वर्षानुवर्ष केलेले आहेत. त्यांची ही पहिलीच इंग्लिश फिल्म आहे रूम नेक्स्ट डोअर नावाची, ही आपण मेडफेस्ट फिल्म म्हणून एक महत्वाची फिल्म म्हणून दाखवतो आहोत. याच्यामध्ये दोन पत्रकार स्त्रिया आणि त्यांची मैत्री आणि त्यांचं त्यांची मैत्री पुन्हा अनेक वर्षांनी कशी जोडली जाते, याचं काय होतं, या पद्धतीचे भावबंधन सांगणारा हा चित्रपट आहे. क्लोजिंग फिल्म म्हणून आपण एक इराणी चित्रपट दाखवतो आहोत, the seed of sacred हा चित्रपट आहे. याला हा चित्रपट निवडण्याचं आणखी एक वैशिष्ट्यपूर्ण कारण असं की यावर्षी हा चित्रपट जर्मनीतर्फे ऑस्करची एंट्री म्हणून पाठवला गेला आणि तो या जी शॉर्टलिस्ट ऑस्कर होती त्यामध्ये पण हा चित्रपट आहे. आता ही गुंतागुंत अशी आहे की वर्षानुवर्ष आपण इराणी चित्रपटांमध्ये अनेक प्रयोग बघतो आहोत, त्याच्यामध्ये खूप लहान मुलांच्या सेन्सिटिव्ह गोष्टी, अत्यंत संवेदनशील गोष्टी त्यांनी मांडलेल्या आहेत. पण या सगळ्याला एक राजकीय सेन्सॉरशिपचा एक गडद पडदा आहे आणि या राजकीय सेन्सॉरशिप मधून वाट काढत काढत तिथले अनेक फिल्म मेकर्स फिल्म बनवत राहतात. पण आता या चित्रपट दिग्दर्शकांनी मात्र थोडी वेगळी वाट चोखाळलेली आहे, कारण तिथे आता आपल्या सर्वांना पत्रकारांना सांगायची गरज नाही, पण आता तिथे हिजाब हा प्रत्येक स्त्रीला कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी हा कंपल्सरी आहे. त्याच्या विरोध महिलांनी खूप मोठं आंदोलन सुरू केलं आहे. आम्ही आमचे केस सामाजिक ठिकाणी नाही दाखवू शकत आणि आम्हाला का अशा पद्धतीचं बंधन असणार म्हणून. तर याचं याची पार्श्वभूमी घेऊन या दिग्दर्शकांनी चित्रपट बनवला आहे. आणि एक न्यायमूर्ती आणि त्यांच्या स्वतःच्या दोन मुली या आंदोलनाचा समर्थक आहेत आणि त्या न्यायमूर्तीच्या मनामध्ये प्रश्न आहे की समाजातलं सगळ्यांचं आपण काय करायचंय, आपल्या घरामधल्याच दोन तरुण मुली याच्या विरोधात आहेत.